सर चकरा गया है मेरा. चौबीस घंटे अच्छे होने की एक्टिंग करनी पड़ती है.
हाय नमस्कार, Rohini Gaikwad blog चॅनलच्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे.
नींद में भी गुलदस्ते दिखते हैं. ऐसी हालत हो गई है कि छोटा सा झूठ बोलने को भी डर लगता है, कहीं किसी ने पकड़ लिया तो.
आवाज कमी कर ना
अब तुम लोग जाओ, कहीं तुम्हें किसी ने देख लिया तो गड़बड़ हो जाएगी.
एक मिनिट, एकच मिनिट आले मी. मला सवय आहे ना ते टिकला लावायची.
बस क्या सर, पहले आप अपन को देख के इतना खुश हो जाते थे, अरे अब कैसे टेंशन में आ गए सर.
अगं श्रुतिका, आता टिकला लावायची सवय नाही.
अरे टेंशन ना लूं तो क्या करूं? किसी को भी मेरी असलियत का पता नहीं है. इस कॉलेज के दूसरे ट्रस्टी, मैनेजमेंट, प्रिंसिपल, सबको मैंने अंधेरे में रखा है.
एक मिनिट.
अगर सबको पता चल जाए कि खरे एडमिशन के पैसे खाता है तो अभी लोग जो तारीफ कर रहे हैं उससे कई ज्यादा जूते मारेंगे, जूते.
सर जूते तो अपन के धंधे पे पड़ गए, आप तो बन के बैठ गए हैं एकदम ईमानदारी की मूरत. पर अब के बाद ये कॉलेज में कोई भी एडमिशन करवाने के लिए आई क्या सर, उनका धंधा एकदम बंद हो गया.
ए दिदू, चहा चपाती खा. चहा लय भारी झाला, इतकं भारी झालाय ना, मस्तच.
अपन तो एकदम बेकार हो गया ना सर.
तुझे पैसे का टेंशन है ना? Don't worry, मैं बैठा हूं ना, बस.
बोले
आज सगळे गणपती बाप्पाच्या तयारीत असतील.
हाँ ड्राइवर, गाड़ी में मेरी बैग है, वो जल्दी लेकर कॉन्फ्रेंस रूम में आ जाओ. हाँ जल्दी, क्विक.
मी साडी घातली बाबा, कशी वाटती?
क्या
पहले मुझे ये बताओ कि सबसे ज्यादा तुम किसे प्यार करते
तर आज गणेश गणपती बाप्पा आपले आगमन झालेलं आहे आणि मस्तपैकी गणपती बाप्पा आपण बसवलेला पण आहे.
अपन की माँ को, अपन की माँ ने अपन को बहुत मेहनत से बड़ा किया है,
तर लवकरच तुम्हाला दाखवणार आहे मी आमचा गणपती बाप्पा कसं आहे लाईव्हवरती. एकदम
ईंटें तक उठाई अपन की माँ ने.
हो? तो बस अपनी माँ की कसम खाकर कहो कि कभी यहाँ आओगे नहीं और कभी कहीं भी मेरा नाम लोगे नहीं.
लाईव्हवरती तुम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहात है ना? ओके. खाली कोण कोण आहे ग? हा पूजा काकू, पूजा काकू, हा ओके, मी दाखवते.
मेरी इमेज
का जाते तू? लाईट बंद आहे बाबा इथली. आमचं गणपती बाप्पाचं दर्शन. चपल्या उलट्या पालत्या टाकल्या त्या, काय माहित. ती पण गेले ते तिकडं
कुठं?
गण आत्याच्याकडं.
माळा नाही.
होय, मी म्हणलंच होतं त्यांना आणू म्हणलं आपण. ही का दरवाजा बंद केला? लय भारी वाटतंय. आम्ही सकाळचा स्वयंपाक केला दुपारी.
बघितलं तुम्ही? घेतलं का दर्शन? दाखवून आलेलं आहे बघा. आणि आपल्या इथं पण आहेत बघा, दरवाजात पण काय दिसतंय का? इथं गणपती बाप्पा आहेत, दर्शन घ्या.
एक मिनिट, एक मिनिट. हे सगळं तुम्ही काय बोलताय? हा, मान्य आहे, मी मी कॉफी घेऊन गेले होते तिच्या रूम मध्ये, पण that's it.
इथं पण आहेत बघा, इथं पण गणपती बाप्पा आहे, दर्शन घ्या.
मी फक्त तिला कॉफी दिली आणि तिथून गेले निघून. हे बाकी मी काय नाही केलेलं आहे.
बाप रे, शिरती का बघा, इथं पण आहेत गणपती बाप्पा.
आम्ही तुला आज ओळखत नाही ना, हे असं काहीतरी तूच करू शकतेस याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
सगळ्यांची इच्छा पूर्ण करा.
त्यामुळे तू तुझं तोंड बंद ठेवलंस तरच बरं होईल.
काय नाही. अच्छा,
बस झालं.
हाय.
ही जर या घरात राहणार असेल ना
हाय, कशी आहे?
बघू किती मस्त आहे सगळेजण, खूप मस्त आहे.
तरी अशी कारस्थानं होतच
तू पण खूप छान आहे. मी पण आ सोड, जाऊ नको.
आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करतो.
पण मी लय हॅपी. काय म्हणून मला लय करमायला लागलं इतकं माहिती, काय माहिती.
मला नाही वाटत यांना पोलिसांमध्ये देऊन यांच्यात काही बदल होणार.
गणपती बाप्पा आल्यात, त्यांचं आगमन झालंय ना, लय भारी वाटतं मला.
आणि तसंही मला यांचे सगळे रेकॉर्ड्स माहिती आहेत. या आधीच मला या तुरुंगात होत्या, पण यांची कारस्थानं काही थांबली नाहीये.
काय टेकल्याशिवाय मला काय तर असं सुनू सुनू वाटतं.
या माझ्या गुन्हेगार आहेत, मग यांना शिक्षा सुद्धा मीच.
मी लय भारी भारी रील्स बनवले, तर रील्स टाकणार आहे. रील्स तुम्ही नक्की बघायचे बरं का. आता कोणी जर लाईव्हवर नसेल ना तर नंतर तर माझे लाईव्ह शंभर टक्के सगळ्यांनी बघायची आणि जेवढ्या आल्यात ना तेवढ्याने लाईक करून टाकायचं.
आणि आईला मॅडम, आपल्या घरी बाप्पा येतात, सो सणासुदीला घरात पोलीस येणं मला तरी काही पटत नाही.
धडाधड टाकाटक खटाखट.
आणि यांना शिक्षा मात्र मीच देते.
शिरते का? आवाज कमी कर की बा, पोरगी ऐकत नाही बाबा. ती मोबाईल मागती.
बाप्पाच्या उत्सवात तूच जर नसशील तर काय अर्थ आहे त्या उत्सवाला?
मी बसलेलं आहे चालू करून, फक्त दहा मिनिटात चालू करून ठेवणार आहे फक्त.
मग साजिदीशी लग्न करायला होकार दे. दिल्ली म्हणशील ते कर.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. हॅपी हॅपी, खूप मस्त वाटतं खूप.
आटा की गुडनेस को जब मिले मैगी का टेस्ट, तो हर बाइट में कुछ कमाल तो होगा ही.
काल म्हण तुम्ही जत्रेला गेला, मशत काही सर विसरून आला, विसरला काही गावलं का नाही.
नमस्ते माझ्या पोरांवर
काय करते मुलगी?
रील्स बनवली फक्त फॅमिली रील्स तुमच्यासाठी. या चॅनलवर नक्की जावा आणि नक्की बघा मस्तपैकी. त्याच्यावर पण आपल्या मराठी रील्स आहेत, नवीन नवीन गाण्यावरती बनवले त्या, ते मला आवडतं.
अरे
तर आपण जास्त मोठी लाईव्ह बनवणार नाही, कारण सगळे आता गणपतीच्या तयारीत असतील. तर आपण काय करू, सगळ्यांनी बरं का कर आता करंजा, मोदक, चकली, शंकरपाळी सगळं सगळं बनवतील, सगळं सगळं खायला. तुम्ही पण या बरं का खायला आमच्या घरी. ओके.
एक नौकरी ही नहीं बल्कि अब मेरी जिंदगी का हिस्सा बन चुकी।
आज सगळे धावपळमध्ये असतात. हो काय, तर कृष्णाचा फोटो आहे. हा फोटो आहे ना समर्थाच्या मिसनी माझे गिफ्ट म्हणून दिलं त्याच्या बड्डेच्या टायमाला. हाय ना, ट्युशन मिसनी बड्डेच्या टायमाला दिलती बाळा.
बर्थडेला नव्हतं दिला. ते सोडून चालले होते तेव्हा दिलं.
नाही मला माहित आहे, मा माझ्या आणि त्यांची तर एवढं एवढी दोस्ती होती ना, दोस्ती काय माहिती का, फ्रेंड्स, तुमच्या भाषेत फ्रेंड, आमच्या भाषेत दोस्ती एवढी होती ना.
फ्रेंड्स.
मग त्यांनी हे दिलंय, किती मस्त आहे राव. मी आठवण म्हणून ते आता गे पाच वर्ष झालं गेल्यात, त्यांची आठवण म्हणून चांगलं ते पितांबरीनं हे ना त्यानं दिसून सगळं स्वच्छ केलं. बघा हा एक फोटो आणि ते आपला बाहेरचा गणपतीचा फोटो मस्त स्वच्छ धुवून घासून ठेवलाय. ही साडी लय आवडते, काय म्हणा, लय आवडते, लय आवडते. आणि ह्याचं मी कॉम्बिनेशन कधी केलं तर माहीत आहे का, जेव्हा एकादशी होती बघा मोठी आषाढी एकादशी. आता बघा ही बुक्याचा कलर झाला आणि अष्टग ह्याचा अष्टगंधचा नाही होती की मला काय सांगते, तुला नाही ऐकायला तर मी काय करू?
मला काय ऐकायचं नाही.
हा तू आवाज कमी करा शकते का? आता मी ह्यांची ह्यांची एवढी मस्करी केली ना, नाही तर लय. मग म्हणलं काल हरताकलीचा उपास होता ना, हरताकलीचा हरताळका हरता हरताळका त्याचा उपवास मी धरला होता.
इंसान है।
रात्री पण उपवास होता ना सकाळी सोडला. मग म्हणलं तिनं मी असं देवाला मागितलं की माझ्या पतीला आयुष्य लागू दे आणि
क्या कहा बाउंटी हंटर? मैंने तुम्हारा नाम कहीं नहीं सुना।
आले बाबा कोणीतरी, माझ्या पतीला आयुष्य लागू दे आणि मी सौभाग्यवती आयुष्यभर असं राहू दे ना.
की दुनिया में मशहूर हूँ। दरअसल खैरिया के परिवार ने मुझे उसे ढूंढने और उसकी मदद करने के लिए मुझे काम पर रखा था।
कसं बायका आपल्या नवऱ्यासाठी मागतात देवाला.
ओ हाँ, याद आया, तुमने कहा था तुम्हें धोखा दिया गया था, है ना?
जसं पार्वतीनं उपवास केला फळं आणि झाडाचा पाला खाऊन, तसं आपण आजकाल कोण एवढं करत नाही एवढं कडक.
तुम्हारा क्या मतलब है? बाईसवीं सदी में मैं अपने परिवार के साथ रह रही थी,
फळं खिचडी पण खातात बायका.
लेकिन उस दिन
जाऊ दे, ठीक आहे. उपास म्हणजे काय, उपाशी नुसतं राहून देव म्हणत नाही उपाशी राहा.
थ्री सेज मेरे सामने आए और उन्होंने मुझे पैराडाइज ले चलने का न्योता दिया। उन्होंने कहा कि अगर मैं वहां गई तो मैं अपने आदर्श रूप में बदल जाऊंगी।
फुलं लावायला चालू केली ना, कटा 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 यायची.
मैंने देखा कि पैराडापिया में मुझ जैसे कई सारे लोग लाए गए थे।
चला ओके, सगळ्यांनी म्हणा गणपती बाप्पा मोरया.
तुम्हें धोखा देकर यहाँ पर लाया गया है, पर खैला, तुम भी तो यहाँ पर परफेक्ट होने के लिए आई थी ना?
आणि सगळ्यांनी लाईव्ह परत आता कोण नसेल तर नंतर सगळ्यांनी लाईव्ह बघायची आणि आपला गणपती बाप्पा कसा आहे कसा नाही ती स कमेंटमध्ये सांगायचं.
हाँ।
सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्रायबर करायचं.
इस बैग से मून साइज पता चलेगा। जैसे ही मून साइज बढ़ेगा तुम थ्री सेज की कठपुतली बनते जाओगे।
नाही केलं तर गणपती बाप्पा रागवल तुमच्यावर. बाय बाय. कश
क्या कठपुतली? ये सच नहीं है। थ्री सेज हम जैसे लोगों को परफेक्ट बनाने के लिए रिसर्च कर रहे हैं। नहीं, थ्री सेज जो रिसर्च कर रहे हैं वो असल में रे ऑफ मैनिपुलेशन है।
दहा मिनटं, दहा नऊ सेकंद झाले, नऊ सेकंद बत्तीस मिनटं.
रे ऑफ मैनिपुलेशन? हाँ।
जगमग जहान चमका
मी लय समोर धरते ना मोबाईल. अगे
ये रोशनी किसी पर पड़ी तो वो थ्री सेज की कठपुतली बन जाएगा।
तो बाहेर जा.
मार खाची ना मी तुला सांगते.
क्राइम पेट्रोल ने इस खतरे को समझा और उन्हें गिरफ्तार करने की कोशिश की.
अरे मग तू बोलते मला जा बाहेर तू.
ओह हाँ,
आगाऊपणा करायचा नाही. हिला
पावरफुल ड्रैगन
किचन मध्ये जा
हिला दा दाखवू का तुला तुझा अवतार?
और वो इमरजेंसी में टाइम ट्रैवल कर सकता है.
हा, बघ
बहुत पुराने न्यूज़पेपर्स के सहारे हमने एक ऐसी जगह ढूंढ निकाली.
कोण नाही जनता बडबड स्वतःला बडबड करत.